आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
असं स्वतः हे करतो, बायको मागे धोंडं करते. अशा पद्धतीनं किती कष्टाचं आयुष्य मला सांगा शेतकऱ्याचं.
पलीकडं.
म्हणजे माझ्यासारख्या धडधाकट ताकद माणसाला सुद्धा ते ओढता येत नाही.
थोडी अजून पावलं.
अशा परिस्थितीमध्ये 75 वर्षाचा शेतकरी हे कसं ओढत असेल? असं स्वतः हे करतो, बायको मागे धोंडं करते. अशा पद्धतीनं किती कष्टाचं आयुष्य मला सांगा शेतकऱ्याचं.
पलीकडं.
म्हणजे माझ्यासारख्या धडधाकट ताकद माणसाला सुद्धा ते ओढता येत नाही.
थोडी अजून पावलं.
अशा परिस्थितीमध्ये 75 वर्षाचा शेतकरी हे कसं ओढत असेल?